प्रोफेसर कॉलनीत दुर्गंधीचा कहर, नागरिकांचा आमरण उपोषणाचा इशारा. संपूर्ण प्रोफेसर कॉलनी त्रस्त, डेपोमुळे दुर्गंधीचं साम्राज्य. अहिल्यानगरच्या सावेडी परिसरातील प्रोफेसर कॉलनी चौकाजवळील कचरा डेपोमुळे परिसरात प्रचंड दुर्गंधीचा त्रास वाढला आहे.
मधून या प्रणव भाऊ, थोडं मधून या.
या दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नागरिकांनी अखेर एकत्र येत प्रणव भिंगारदिवे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेकडे तीव्र निवेदन सादर केले. या निवेदनात म्हटले आहे की कचरा डेपोमुळे ज्येष्ठ नागरिक, लहान मुले आणि विद्यार्थ्यांना श्वसनाचे गंभीर आजार होत आहेत. दुर्गंधीमुळे परिसरात राहणं अशक्य झालं आहे. प्रशासनाने डेपो तात्काळ इतरत्र हलवला नाही तर आम्ही आमरण उपोषणास बसू. या आंदोलनात Professor Colony, LIC colony, Sadhana society, Adarsh colony, doctor Kandekar परिसर आणि लॉईड कॉलनी येथील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ऑलरेडी इतकं घाण वास येतो साहेब, लिटरली आम्हाला त्या रोडनी जाताच येत नाही.
नागरिकांच्या या सामूहिक कृतीमुळे प्रशासनावर दबाव निर्माण झाला आहे. दरम्यान महानगरपालिकेकडून या तक्रारीची दखल घेतली जाईल का आणि डेपो हलवला जाईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
प्रोफेसर कॉलनीमध्ये जो कचऱ्याचा डेपो जो केलेला आहे, तर त्यानुसार आम्ही काही निवेदन घेऊन आलो होतो आयुक्त साहेबांकडे. आयुक्त साहेबांनी, कारण की तो जो कचरा डेपो असल्यामुळं तिथलचे जे रहिवासी आहेत, जो व्यापारी वर्ग आहे, या सगळ्या लोकांना तिकडच्या त्यांचे जे व्यापारी लोकांचे जे कस्टमर्स असतील त्या लोकांना प्रचंड त्रास होतोय, त्या दुर्गंधीला त्यांना सामोरं जावं लागतंय. सो या गोष्टींच्या ह्याच्यासाठी आम्ही आज आयुक्त साहेबांकडे एक निवेदन घेऊन आलो होतो. तर ते आयुक्त साहेबांनी आम्हाला एक 8 दिवसांचं अल्टिमेटम दिलं की 8 दिवसामध्ये आम्ही एक योग्य सर काही मार्ग हे करून तिथं हे करायचा प्रयत्न करू आम्ही. पण जर तसं जर नाही झालं तर आज प्रणव भिंगारदिवे असतील, नलवडे सर असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही आज ते निवेदन दिलेलं आहे. 8 दिवसांचं त्यांनी अल्टिमेटम दिलेलं आहे. पण जर नाही झालं तर मग आम्ही पुढचं जर काही पाऊल जे आहेत, समजा तीव्र आंदोलनाच्या स्वरूपात असो, कारण की हा नागरिकांच्या समस्येचा प्रश्न आहे आणि नागरिकांचं जे आरोग्य आहे ते धोक्यात आहे. आज ते कचऱ्यामुळं असू द्या किंवा तिथलच्या दुर्गंधीमुळे असू द्या, आज लहान मुलं जिथं असतील त्यांचं वावर तिकडं थांबण्यात आलेलं आहे. जी मेन चौपाटी जी म्हणतो आपण, प्रोफेसर कॉलनी म्हणजे हार्ट आहे आपलं, त्या तिथं पूर्ण हा दाट वसाहत आहे, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे प्रत्येक जर अशा छोट्या छोट्या गोष्टी बघितल्या तर खूप साऱ्या गोष्टी तिथं आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टीचं दुसऱ्या जागेमध्ये प्रोव्हिजन करणं हे खूप आवश्यक आहे. लोकांच्या समस्या मांडून आम्ही तिथं प्रणव भिंगारदेव आणि यांच्या माध्यमातून आम्ही तिथं मांडलेल्या आहेत. 8 दिवसामध्ये जर नाही आलं तर मग आम्ही आमच्या पद्धतीने काय करायचं आहे त्या 15 दिवसानंतर त्या पद्धतीने आम्ही आंदोलन करायचा प्रयत्न करू. धन्यवाद.
मी दिग्विजय गणेश गावडे, राहणार प्रोफेसर चौक. हे जो डम्पिंग स्टेशन केलेलं आहे कचऱ्याचं, त्याने पूर्ण हे प्रोफेसर चौकामध्ये पूर्ण एरियामध्ये घाणवास येतो, दुर्गंधी असते. त्याच्यानंतर परत पाऊस आला की सगळीकडे तो नागरिकांच्या आरोग्यांचा प्रश्न येतो आहे. त्याच्यामुळे ते लोक खूप आजारी पडतात. तर आयुक्त साहेबांना आम्ही आत्ता अर्ज केलेला आहे, त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढावं आणि 8 दिवसाच्या आत त्यांनी काहीतरी निर्णय घेतला आहे असं घेणार आहेत असं सांग.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.